maharashtra. जय सेवालाल.
धन्यवाद. यानंतर जालना जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे नेते, माजी मंत्री तथा आमदार राजेश भैया टोपे साहेब यांना अशी विनंती करतो की आपण
अभूतपूर्व अशा आजच्या बंडू बॉसच्या फॉर्म भरण्याच्या रॅलीच्या या समारोप कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लोकप्रिय आवडते आणि सव्वीस तारखेला शंभर टक्के तिसऱ्यांदा लोकसभेत जाणारेच उमेदवार आदरणीय बंडू बॉस, या ठिकाणी उपस्थित विरोधी पक्षनेते आमचे मित्र श्री अंबादासजी दानवे, विधिमंडळातील आमचे सगळे सहकारी राहुल पाटील, राजेश राठोड, माजी आमदार सुरेश जेथलियाजी, विजय भांबळेजी, तुकारामजी रेंगे साहेब, मंचावर उपस्थित विजयराव गव्हाणे, श्री घनदाट मामा, सुरेशराव देशमुख, मीराताई रेंगे, संतोष सांबरे, वरपुडकर साहेब, ए जे बोराडे साहेब, इसाक लालाजी, लक्ष्मण वडलेजी, खरं तर सर्व घटक पक्षाचे सर्व सन्मान्य सहकारी आणि उपस्थित तमाम लोकसभा मतदारसंघातून आलेले सर्व कार्यकर्ते, शेतकरी, मतदार बंधू आणि भगिनींनो, अतिशय अभूतपूर्व अशी ही रॅली झालेली आहे आणि या रॅलीच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छेची तिजोरी शिदोरी घेऊन या ठिकाणी बंडूबासचा फॉर्म आपण भरलेला आहे. मित्रांनो, सध्या सामाजिक स्वास्थ्य म्हणजेच समाजामधली एक जे आरोग्य ज्याला म्हणेल ते आरोग्य बिघडलेलं आहे आणि हे बिघडवण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर ते बिघडवण्याचं पाप सध्याच्या महायुतीच्या या सरकारने केलेलं आहे. आणि त्यामुळं आपला जो छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा maharashtra, या maharashtra मध्ये खऱ्या अर्थाने सामाजिक आरोग्य बिघडण्याचं जे महापाप झालंय याला उत्तर जर काही असेल तर ते उत्तर म्हणजे सव्वीस तारखेची आपली निवडणूक आहे मित्रांनो, आणि त्यासाठी मशालला मतदान करून आपण निवडून द्या, ही माझी सगळ्यात पहिली महत्त्वाची मागणी या ठिकाणी करायची. ही निवडणूक मला सांगायचं म्हणजे सत्य विरुद्ध असत्याची निवडणूक. ही निवडणूक म्हणजे हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची निवडणूक. ही विरो ही निवडणूक म्हणजे मी म्हणेल की सर्व निष्ठावान जे लोक या ठिकाणी आहेत या निष्ठेविरुद्ध अनिष्ठेची किंवा अनितीची ही निवडणूक. कारण तुम्ही जर बघितलं तर आतापर्यंत आपण बघितलं, एकदा एक जोक आला होता, मी बघितला पेपरमध्ये, आणि त्यात असं सांगितलं होतं की दरोडा टाकून दरोडेखोरांनी एखादं घर लुटल्याची आपल्याला माहिती आहे, पण जाता जाता दरोडेखोरांनी जाता जाता त्या घराची पाटी सुद्धा घेऊन गेलेत हे आम्ही कधीच ऐकलं नाही. ते या सध्याच्या भाजपच्या सरकारमध्ये झाले. म्हणजे शेमड्या मुलाला सुद्धा माहिती आहे की शिवसेना कोणाची, तर ती बाळासाहेब ठाकरेंची, उद्धव ठाकरेंची. लहान मुलांना माहिती आहे की राष्ट्रवादी कोणाची. आम्ही सगळेजण साक्षीदार आहेत की दहा जून एकोणावीसशे नव्याण्णव ला आदरणीय पवार साहेबांनी स्थापन केलेला हा पक्ष पण आज कुठे गेलेला आहे. सांगायचा मुद्दा एवढाच आहे मित्रांनो की आपण जे म्हणतो हुकुमशाही विरुद्ध लोकशाही, त्याचे हे उदाहरण मी देतो, सत्तेचा दुरुपयोग करण्याचे उदाहरण मी देतो. आणि त्यामुळं आपल्याला या सगळ्या विचाराच्या विचाराची खऱ्या अर्थाने ही लढाई आहे आणि विचाराच्या या लढाईमध्ये आपल्याला सत्याला जिंकवायचंय, आपल्याला लोकशाहीला जिंकवायचंय, आपल्याला संविधान टिकलं पाहिजे यासाठी कार्य करायचं. हा महत्वाचा विचार घेऊन आपण आपल्या गावात जा, बूथवर जा आणि काम करा. काय जे काही गॅरंटी, मला वाटतं आमचे ज्येष्ठ आदरणीय वरपुडकर साहेबांनी सांगितलं मोदी गॅरंटी, त्यांनी फार छोटी यादी सांगितली मोदी गॅरंटीची, पण मी म्हणेल खूप यादी अशी की ज्या यादीच्या त्यांनी काय सांगितलं, पंधरा लाख आणू तुमच्या खात्यात देऊ. पण माझं एक सांगणं आहे की अजून एक नारा होता. काय नारा होता की ज्या नाऱ्यावर दोन हजार चौदाला त्यांनी निवडणूक लढवली, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार पेट्रोल किती झालं, शंभरी क्रॉस, डिझेल किती झालं, शंभरीच्या जवळ, गॅस सिलेंडर बाराशे. डीएपी चौदाच्या अगोदर होती, आता सिमेंट, लोखंड सगळ्या गोष्टी महाग झाल्या, मोटरसायकल. आणि सगळ्यात मित्रांनो भिडू, रोज जे खातो ना आपण, त्या सगळ्या शेतकरी, शेतमऱ्या, मजूर, जो जो आपण खातो, साधं काही किराण्यातून घेऊन या तुम्ही, प्रत्येक जणाला काय भरावं लागतं? जीएसटी. काय भरावं लागतं? जीएसटी. कोणी विचार करतं जीएसटीच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या खिशातून किती पैसे काढले जातात? आज मिठावर, तेलावर, तिखटावर, सगळ्यांवर जीएसटी. असं कोणतं बियाणं असो, खत असो, सगळ्या गोष्टी. मग या खिशातून जीएसटीच्या माध्यमातून हजारो रुपये काढायचे आणि इकडून काय द्यायचे? तर म्हणे आम्ही महिन्याला तुम्हाला पाचशे रुपये महिना, सहाशे रुपये महिना. मित्रांनो, ह्या गोष्टी चालणार नाही. शेतकरी हुशार झालेला आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला सगळ्यांना नीट नेटक्या लोकांपर्यंत जाऊन पोहोचल्या पाहिजे. आज मोदीच्या गॅरंटीच्या माध्यमातून मी सांगेल की इथले स्थानिक बीजेपीचे नेते सुद्धा काय म्हणत होते, फार मोठ्या वल्गना होत्या की आमचं सरकार येऊ द्या, आपण सगळेजण कापूस पिकवतो, सोयाबीन पिकवतो. काय म्हटले होते? सरकार येऊ द्या, आम्ही किती भाव देऊ? दहा हजार रुपये आम्ही भाव देऊ. आमचं सरकार येऊ द्या, आम्ही सहा हजार रुपये कशाला भाव देऊ? सोयाबीनला भाव देऊ. हे आमचं वाक्य नाही, हे वाक्य बीजेपीच्या ज्येष्ठ नेत्यांचं आहे. सरकार येऊन आज दहा नाही दहा वर्ष होऊन गेले, पण आमच्या सगळ्या ऐंशी टक्के नव्वद टक्के शेतकऱ्यांचा कापूस सात हजाराच्या कमीच विकल्या गेला. सोयाबीन बेचाळीस रुपयाच्या वर गेलेलं नाही. मग ह्यांची कोणती गॅरंटी खरी मानायला पाहिजे? ना भाव वाढला. आज त्यांनी सांगितलं दोन कोटी लोकांना आम्ही नोकऱ्या देऊ. हे आमचं नाही, मोदी गॅरंटीचं बोलतोय. दोन कोटी. आणि इथून आम्ही तुम्हाला सांगतो, उद्धवजी ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी इथले लाखो लोकांना रोजगार देणारे मोठे मोठे प्रकल्प, मग ते वेदांता फॉक्सकॉन असो किंवा या ठिकाणी एअरबस असो, हे सगळे प्रकल्प त्या ठिकाणी बाहेर घेऊन जाण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलं.
आणि म्हणून सांगण्याचा मुद्दा असा आहे की मित्रांनो, बेरोजगारी वाढली आहे, महागाई वाढली आहे, भ्रष्टाचार वाढलाय, सामाजिक स्वास्थ्य बिघडलंय. या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने मित्रांनो आपल्याला कोणत्या गॅरंटीच्या माध्यमातून आज बीजेपी मतदान मागतात? आणि म्हणून आपल्या सगळ्यांना एक लक्षात घेतलं पाहिजे की नीतिमत्ता, नैतिकता, सचोटी ह्या सगळ्या गोष्टी ज्या राजकारणात फार महत्वाच्या असतात, आपला पक्षाचं धोरण, आपलं नेतृत्व हे खरं बोलणारं असलं पाहिजे. पण आज सगळ्या भूलथापा देऊन आपल्या मतांचं खऱ्या अर्थाने मतांवर डोळा ठेवून या लोकांनी आपलं मतदान घेतलं, फसवणूक केली. मला या ठिकाणी सांगायचंय की आपल्या सगळ्यांना त्या दृष्टिकोनातून लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगाने सचोटीनं काम करणार आहे. कारण आज तुम्ही बघा, राहुल गांधी आदरणीय सर्वात ज्येष्ठ नेते आणि मी म्हणेल सगळ्यात तरुण त्र्याऐंशी वर्षाचा युवक आदरणीय शरद पवार साहेब आणि लढवय्या बाणा असणारे शिवसेनेचे नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे, हे सगळ्या नेत्यांच्या जर तुम्ही खऱ्या अर्थाने त्यांचा डीएनए बघितला, मी या तिन्ही नेत्यांच्या संदर्भात एवढंच सांगेन की ना थांबला ना सूर्य कधी, ना थांबली ना धारा, या बेधुंद वादळा मोठे पद दिले. आज त्या लोकांना अडचणीत टाकण्याचं काम ज्या लोकांनी केलेलं आहे, खऱ्या अर्थाने त्याला उत्तर देण्याचं काम तुम्ही मतांच्या माध्यमातून करून दाखवावं, अशी कळकळीची विनंती मी आज या निमित्ताने आपल्याला करू इच्छितो. आणि म्हणून माझं आपल्या सर्व उपस्थितांना सांगणं आहे की अत्यंत म्हणजे सर्व पक्ष या ठिकाणी एक जीवानी आहे. आम्ही सगळे बंडूबाबाच्या विरोधात मागच्या टर्मला होतो, पण आम्हाला कधी जाणवलं नाही की विरोधी काही भूमिका घेऊन काही विषय केलेले आहेत. सज्जन व्यक्ती आहेत, हरिभक्त परायण आहेत. आम्ही नेहमी तिकडं पंढरपूरच्या आषाढी यात्रेला नेहमी एकत्र जात असतो आणि सर्वसामान्य माणसाचे नाळ जोडलेला नेता आहे. आणि या सगळ्या दृष्टिकोनातून आपल्याला त्यांना साथ देण्याची गरज. आणि म्हणून जालन्यातून तर आम्ही दोन्ही मतदारसंघ निश्चित प्रकारे चांगली विश्वासाने साथ देऊ, हाच प्रामाणिक शब्द या निमित्ताने आम्ही सगळ्यांना या ठिकाणी द्यायला आलो. आज आपल्या उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना सांगायचं की निश्चित प्रकारे आपल्या जोश चांगला आहे, उत्साह चांगला आहे, त्याची आवश्यकता आहे, परंतु खूप ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये जाण्याची आवश्यकता नसते.
राजकारणामध्ये सगळ्यांनी जमिनीवर पाय ठेवून काम करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझी नम्र विनंती आणि सूचना आहे की गावात लोक जोडा, नाराजा ठेवू नका. हे जे काही महापाप सगळ्या या पद्धतीनं शेतकऱ्यांना नागवण्याचं, युवकांना नागवण्याचं, महागाई निर्माण करण्याचं, आज संपूर्ण जाती जात ठेवली नाही, धर्मात धर्म ठेवला नाही, या सगळ्या गोष्टींचं जरा वाचा फोडण्याचं काम आपण सगळ्या जनतेमध्ये जाऊन कार्यकर्ते बांधवांनी केलं पाहिजे, अशी अपेक्षा या निमित्ताने करतो. आणि म्हणून प्रतिक्रिया देऊ नका, प्रतिसाद द्या, अशा पद्धतीचं कार्यकर्ते बांधवांना या निमित्ताने सांगून आपण सगळ्यांनी मोठ्या मताधिक्यांनी आपल्याला तीन गोष्टी एकत्र आहेत. हात आहे आणि हातात मशाल आहे आणि मशालीत हातात तुतारी सुद्धा आहे. त्यामुळे या सगळ्या हातात मशाल आणि तुतारी घेऊन खऱ्या अर्थाने आपल्याला माहिती आहे की मशाल ही सुद्धा एक काय म्हणायचं त्याला लढाईला जाण्याच्या दृष्टिकोनातूनची एक महत्वाचं चिन्ह आहे, प्रकाश देणारं चिन्ह आहे. तुतारी ही सुद्धा एक स्वाभिमानी बाणा शिकवणारं चिन्ह आहे, एक पवित्र आणि शुभ चिन्ह म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. आणि त्यामुळे या तिन्ही चिन्हाची सांगड आणि अनेक मित्रपक्ष सुद्धा या ठिकाणी बसलेले आहेत. मी सर्वांचंच नाम उल्लेख करून वेळ घेऊ इच्छित नाही, पण जे जे म्हणून सगळे घटक पक्ष मदत करतायत त्या सगळ्यांच्या साहाय्याने समाजातले सर्व घटक, कधी जात पात धर्म विषय नाहीये, सर्व घटकांना घेऊन आपल्याला उद्याच्या या निवडणुकीत खंबीरपणे आपल्या बंडू बॉसला निवडून आणायचंय, एवढीच या निमित्ताने खुणगाट मनाशी बांधून आपण आपण जाऊया आणि जोरदार पद्धतीनं काम करूया अशी अपेक्षा या निमित्ताने करतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. धन्यवाद.
साहेब, यानंतर ज्या गद्दार सरकारला खांब फोडण्याचं काम ज्यांनी केलं आणि एक शेतकऱ्याचा आवाज म्हणून विधान परिषदेमध्ये आवाज.